मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले आहेत. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. 2 महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली.
खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली. हेही पैसे खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत.
नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आज एक अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी घेऊन आलो आहोत. ही बातमी काही ठिकाणी आनंदाची तर काही ठिकाणी दुःखाची ठरणार आहे, पण खात्री सांगू शकतो की ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आजच्या दिवसापासून तुमच्या बँक खात्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यांचे एकत्रित पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पण हे सर्व काही सर्व जिल्ह्यांसाठी राहणार नाही. काही बहिणींच्या खात्यात हे पैसे येणार आहेत तर काही बहिणींना हे पैसे मिळणार नाहीत. ही माहिती ऐकून तुम्ही नक्कीच चिंताग्रस्त व्हाल, पण शांत मनाने ही सगळी माहिती समजून घ्या. माझ्या सोनेरी लाडक्या बहिणींनो, खरंच सांगतो, आज सकाळी फोन उघडला आणि मनात एकदम आनंदाची लहर उमटली, कारण तुमच्यासाठी खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या घेऊन आलो आहे. काही बातम्या इतक्या आनंदाच्या आहेत की डोळ्यात पाणी येईल, तर काही बातम्या ऐकून थोडं दुःखही होईल. पण शांत मनाने सगळं ऐका, कारण शेवटी हे सगळं तुमच्याच भल्यासाठी होतंय. चला, एकदम सुरुवात करूया सगळ्यात मोठ्या बातमीपासून. आजपासून म्हणजेच 27 नोव्हेंबर 2025 पासून तुमच्या बँक खात्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही हप्ते एकत्रित जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. होय बहिणींनो, एकदम 1500 अधिक 1500 बरोबर पूर्ण 3000 रुपये थेट तुमच्या खात्यात येत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः हा निर्णय घेतला आणि 3700 कोटी रुपयांचा मोठा निधी ताबडतोब मंजूर केला. सकाळीच डीबीटीद्वारे पैसे बँकांना पाठवले गेले आणि आता हळूहळू खात्यात जमा होत आहेत. ज्या बहिण्यांची ई-केवायसी पूर्ण आहे आणि ज्या 26 जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया सुरू झाली आहे, त्यांच्या खात्यात आजच किंवा उद्या परवाना नक्कीच पैसे दिसतील. आता फोन काढा आणि बॅलन्स तपासून बघा. कदाचित तुमचं खातं आधीच हसत असेल. सुरुवात करूया आनंदाच्या बातमीपासून. आज सकाळीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका महत्त्वाच्या बैठकीदरम्यान जाहीर केले की लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यांचे हप्ते एकत्रितपणे बहिणींच्या खात्यात जमा करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्वतः हा निर्णय घेतला आणि 3700 कोटी रुपयांचा मोठा निधी यासाठी मंजूर केला आहे. हा निधी लगेचच बँकांना वितरित करण्यात आला आणि अगदी आजच सकाळी डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या प्रक्रियेद्वारे पैशांचे हप्ते बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच ज्या भागातील बहिणींसाठी ही प्रक्रिया सुरू झाली आहे, तिथे बहिणींच्या खात्यात आजच नोव्हेंबर आणि डिसेंबरचे एकत्रित 3000 रुपये जमा होतील. ही खरोखरच एक आनंदाची बातमी आहे, कारण बहिणींना 2 महिन्यांचे पैसे एकदमच मिळणार आहेत, ज्यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत होईल.
पण आता या बातमीचा दुसरा बाजूही समजून घेणं गरजेचं आहे, कारण हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये जमा होणार नाहीयेत. महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. पैशांचं वितरण फक्त 26 जिल्ह्यांमध्येच होणार आहे. उरलेल्या 10 जिल्ह्यांमध्ये राहणाऱ्या बहिणींना हे पैसे मिळणार नाहीयेत. याचं कारण असे सांगितलं जाते की या 10 जिल्ह्यांमधील बहिणींनी अद्याप केवायसी केलेली नाही. सरकारने वेळोवेळी सूचना दिल्या होत्या की सर्व बहिणींनी लवकरात लवकर केवायसी पूर्ण करावी, पण काही बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यामुळेच आता या 10 जिल्ह्यांमधील बहिणींना या हप्त्याचा लाभ मिळू शकणार नाही. ही खरोखरच एक दुःखद बातमी आहे आणि या 10 जिल्ह्यांमध्ये राहणाऱ्या बहिणींसाठी मोठे निराशाजनक ठरणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ही माहिती पत्रकारांसमोर स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की ज्या बहिणींनी केवायसीची प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांनाच यावेळी लाभ देण्यात येणार आहे. ज्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्यासाठी सध्या पैशांचं वितरण शक्य नाही. त्यामुळे या 10 जिल्ह्यांमधील बहिणींनी लवकरात लवकर केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी, म्हणजे पुढच्या हप्त्यांसाठी त्यांचं नाव यादीत समाविष्ट होऊ शकेल. सरकारच्या या निर्णयामागे काही इतरही कारणं असू शकतात. समोर महानगरपालिका, नगरपालिका आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका आहेत. अशावेळी सरकारला बहिणींचं समाधान करणं महत्त्वाचं वाटत असू शकतं. म्हणूनच डिसेंबर महिन्याचा हप्तासुद्धा आधीच दिला जात आहे. पण हा लाभ फक्त त्याच बहिणींपर्यंत पोहोचणार आहे ज्यांनी सरकारच्या नियमांनुसार सर्व अटी पूर्ण केलेल्या आहेत. आता प्रश्न उद्भवतो की तुमचा जिल्हा या 26 जिल्ह्यांमध्ये आहे की 10 जिल्ह्यांमध्ये? कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार नाहीत याची यादी सरकारने जाहीर केली आहे. ज्या 26 जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण होणार आहे त्यामध्ये चंद्रपूर, जळगाव, जालना, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमधील बहिणींनी केवायसी पूर्ण केलेली असल्यास त्यांच्या खात्यात आजच नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते जमा होतील. दुर्दैवाने ज्या 10 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार नाहीत त्यामध्ये अकोला, अमरावती, अहिल्यानगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमधील बहिणींनी अद्याप केवायसी पूर्ण केलेली नसल्यामुळे त्यांना यावेळी लाभ मिळू शकणार नाही. त्यामुळे या जिल्ह्यांमधील बहिणींनी लवकरात लवकर केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी, म्हणजे पुढच्या हप्त्यांसाठी त्यांचं नाव यादीत समाविष्ट होऊ शकेल. हे केवायसीचं काम अतिशय महत्त्वाचं आहे. यामुळे सरकारला हे समजते की लाभार्थी खरोखरच योग्य व्यक्ती आहे आणि तिलाच हा लाभ मिळाला पाहिजे. जर केवायसी केलेली नसेल तर सरकारला हे कळत नाही की लाभार्थी कोण आहे आणि मग पैशांचं वितरण करणं शक्य होत नाही. त्यामुळे सर्व बहिणींनी ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करणं गरजेचं आहे. याशिवाय आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणे आवश्यक आहे. काही बहिणींची बँक खाती बदललेली असू शकतात. काही वेळा बँकांचे विलिनीकरण होते किंवा IFSC code बदलतात. अशा परिस्थितीत जरी केवायसी पूर्ण झालेली असली तरी पैसे खात्यात जमा होणे अडचणीचे होऊ शकते. त्यामुळे बहिणींनी आपली बँक खाती तपासून घेणे आवश्यक आहे. जर खाते बदललेले असेल तर ती माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडे नोंदवावी.
सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे बहिणींमध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. काही बहिणी आनंदित आहेत तर काही बहिणी नाराज आहेत. पण हे लक्षात घेणे आवश्यक आहे की सरकारने हा निर्णय काही कारणांमुळे घेतला आहे. सरकारच्या मते काही बहिणी अशा आहेत ज्या श्रीमंत आहेत किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, तरीही त्या या योजनेचा लाभ घेत आहेत. तसेच काही बहिणी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत. सरकारचा नियम आहे की एका कुटुंबाला एकाच योजनेचा लाभ मिळावा, पण काही बहिणी या नियमांचे उल्लंघन करत आहेत. त्यामुळे सरकारच्या तिजोरीवर अनावश्यक ताण पडत आहे. हे लक्षात घेऊन सरकारने असे ठरवले आहे की ज्या बहिणींची आर्थिक परिस्थिती चांगली आहे किंवा ज्या बहिणी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत, त्यांना यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू नये. यासाठी सरकारने काही नवीन नियम केले आहेत. उदाहरणार्थ, ज्या बहिणींचे रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी रंगाचे आहे त्यांना यापुढे लाभ मिळणार नाही, कारण पिवळ्या आणि केशरी रंगाची रेशन कार्डे सामान्यतः चांगल्या आर्थिक परिस्थितीतील लोकांसाठी असतात. तसेच ज्या कुटुंबात शेतकरी आहेत आणि त्यांनी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्या कुटुंबातील बहिणींना यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारचे म्हणणे आहे की एका कुटुंबाला एकाच योजनेचा लाभ मिळावा. जर शेतकरी योजनेचा लाभ घेतला असेल तर लाडकी बहीण योजनेची घेण्याची गरज नाही. या सर्व नियमांमुळे अंदाजे 45 लाख बहिणींना यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ही मोठ्या प्रमाणातील बहिणींची संख्या आहे. पण सरकारचे म्हणणे आहे की हा निर्णय योग्य आहे, कारण यामुळे खरोखरच गरजू बहिणींपर्यंत लाभ पोहोचू शकेल. ज्या बहिणींना खरोखरच आर्थिक मदतीची गरज आहे त्यांनाच हा लाभ मिळाला पाहिजे. बहिणींनी आता काय करावे? सर्वप्रथम तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता ते तपासावे. जर तुमचा जिल्हा या 26 जिल्ह्यांमध्ये असेल आणि तुम्ही केवायसी पूर्ण केलेली असेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असणार आहेत, ते तपासावेत. जर पैसे जमा झाले नसतील तर तुमची बँक खाती तपासावीत. खाते कायम सक्रिय आहे का याची खात्री करावी. जर खाते बदललेले असेल तर ती माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडे नोंदवावी. जर तुमचा जिल्हा या 10 जिल्ह्यांमध्ये असेल तर तुम्ही लवकरात लवकर केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी. केवायसी करण्यासाठी तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेकडे संपर्क करू शकता, ते तुम्हाला यासाठी मदत करतील. केवायसी पूर्ण झाल्यानंतर तुमचे नाव पुढच्या हप्त्यासाठी यादीत समाविष्ट केले जाईल. आता एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो जी बऱ्याच बहिणींना माहीत नाही. सरकारने काही नवीन नियम आणले आहेत ज्यामुळे यापुढे काही बहिणींना हा लाभ मिळणार नाही. हे नियम कठोर वाटतील, पण खरं सांगतो, हे खरंच गरजूंपर्यंत लाभ पोहोचावा म्हणून आहे. कोणत्या बहिणींना यापुढे लाभ मिळणार नाही? ज्यांचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी आहे, म्हणजे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त दाखवलेले आहे, ज्या कुटुंबाने नमो शेतकरी योजना, पीएम किसान किंवा इतर कोणतीही शेतकरी योजना घेतली असेल, ज्या कुटुंबात सरकारी नोकरी आहे किंवा पगार 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा ट्रॅक्टर आहे आणि शेवटी ज्यांनी आयकर भरलेला आहे त्यांना लाभ मिळणार नाही. या निकषांमुळे सुमारे 40 ते 45 लाख बहिणींची नावे यादीतून कमी होणार आहेत. दुःख होतंय ऐकून, पण सरकारचं म्हणणं बरोबर आहे. ज्यांना खरंच गरज आहे त्या बहिणींपर्यंत पैसे पोहोचले पाहिजेत. एका कुटुंबाला दोन दोन तीन तीन योजनांचा लाभ घेऊन सरकारची तिजोरी रिकामी करणं योग्य नाही.
पण ज्या बहिणी खरंच गरजू आहेत आणि त्यांचं रेशन कार्ड पिवळं आहे किंवा कुटुंबात नमो शेतकरीचा लाभ घेतला आहे, त्यांनी काळजी करू नका. तुम्ही ग्रामपंचायतीत जाऊन अपील करू शकता. जर तुमचं वार्षिक उत्पन्न खरंच 2.5 लाखांपेक्षा कमी असेल आणि पुरावे असतील, तर तुमचं नाव परत समाविष्ट केले जाऊ शकते. आता खुशखबर, ज्या बहिणींचे ऑक्टोबर, सप्टेंबर किंवा त्यापूर्वीचे हप्ते बाकी आहेत, त्यांचे पैसेही 30 नोव्हेंबरपर्यंत येतील असं सरकारने सांगितलं आहे. फक्त eKYC पूर्ण असायला हवी. आणि हो, आता थंडी वाढली आहे ना, हे 3000 रुपये आल्यावर स्वतःसाठी एक उबदार शाल, स्वेटर किंवा लहानग्यांसाठी गरम कपडे नक्की घ्या. तुमची तब्येत चांगली राहिली तरच घर सांभाळता येईल, नाही का? आणखी काही जबरदस्त बातम्या आहेत ज्या तुम्हाला माहीतच असायला हव्यात. एक, बांधकाम कामगार योजना. ज्या बहिणी किंवा त्यांचे पती बांधकाम कामगार आहेत, त्यांना 5000 रुपये थेट अनुदान मिळतंय. काहींना 10,000पर्यंतही मिळाले आहेत. लवकरच नवीन अर्ज सुरू होतील. दोन, मोफत भांडी वाटप योजना काही जिल्ह्यात सुरू झाला आहे. प्रेशर कुकर, तवा, भांडी सेट मोफत मिळत आहेत. ग्रामपंचायतीत चौकशी करा. तीन, घरकुल योजना. नवीन याद्या लागल्या आहेत. ज्यांचं स्वतःचं घर नाही त्यांनी तातडीने तपासणी करावी. चार, मोफत सोलर रूफटॉप. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून 300 वाटपर्यंत मोफत सोलर पॅनल बसवून मिळते. लाईट, पंखे आरामात चालतील. अर्ज लवकरच सुरू होतील. बहिणींनो, या सगळ्या योजना तुमच्यासाठीच आहेत, पण त्यासाठी एकच गोष्ट लागते, तुमची eKYC आणि योग्य कागदपत्र. अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणी म्हणतंय योजना बंद झाली, कोणी म्हणतंय सगळ्यांचे पैसे येणार नाहीत. अशा लोकांना सांगा की आम्ही सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर आणि विश्वसनीय बातम्यांवर विश्वास ठेवतो. शेवटी एक विनंती, हा मेसेज जितक्या बहिणींपर्यंत पोहोचेल तितक्या पाठवा, कारण अजूनही गावागावात लाखो बहिणींना हे माहीत नाही. तुम्ही पाठवला की त्यांचंही भलं होईल आणि तुमचंही पुण्य होईल. लाडक्या बहिणींनो, सरकार तुमची खरंच काळजी घेतंय. थोडंसं सहकार्य तुमचंही हवंय. eKYC करा, बँक खातं सक्रिय ठेवा, रेशन कार्ड, आधार, बँक लिंक करून ठेवा. मग पहा, प्रत्येक महिन्याचा हप्ता वेळेत आणि हमखास येईल. आता निघा, फोन काढा, बॅलन्स तपासा आणि जोरात हसत मला सांगा की पैसे आले. तुमचा आनंद बघायला मी आतुर आहे. तुम्हाला खूप खूप प्रेम आणि शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.